नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल शेतकरी ओमकारमध्ये. मित्रांनो, पाहू शकता आपली ही कोंबडी आहे, ही आज खुडूक झालेली आहे मित्रांनो. तर आपण तिला कशा कशा प्रकारे अंड्यावर बसवले त्याची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे आपल्या कोंबडीला पिसवा पिस्या होणार नाही आणि ती चांगल्या प्रकारे सर्व अंड्यांमधून पिल्लू काढेल. अशा प्रकारे मित्रांनो आपल्या कोंबडीने चौदा अंडे दिले. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मित्रांनो धानाची तणीस, हे मित्रांनो नस आहे आणि हे डाबर गोळी ज्या आपण नाकामध्ये ओढतो ते नस आहे मित्रांनो, आणि आपल्याला सहज उपलब्ध होणारी डाबर गोळी. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला त्या आपण ज्याच्यामध्ये तेलाच्या डब्यामध्ये त्या कोंबडीला बसवणार आहोत त्या डब्यामध्येच तिने अंडे टाकले, ते तणीस आपण मित्रांनो काढून बाहेर फेकून दिली आहे. आता ही नवीन आपण तिच्यामध्ये टाकलेली आहे. अशा प्रकारे तणीस आपल्याला डब्यामध्ये तणीस टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला डाबर गोळी ठेवायची आहे. आणि हे नस आहे मित्रांनो, जे नाकामध्ये ओढतो आपण, म्हाताऱ्या बाया ओढत असतात ते आहे. अशा प्रकारे टाकून घ्यायचं. हे टाकल्याने मित्रांनो आपल्या कोंबडीला किंवा अशा पिशा होणारच नाही. अशा प्रकारे आपण डब्बा लावून घेणार आहोत. कोंबडीला पिशा झाल्या तर मित्रांनो ती अपसेट होत असते, त्याच्यामुळे ती ज्या ठिकाणी खुडूक झालेली असते त्या ठिकाणी बसत नाही, त्यामुळे पिल्ले पण कमी निघत असतात मित्रांनो, जास्त वेळपर्यंत बसत नाही, कारण ती पिशामुळे पिशवामुळे खूप अपसेट होत असते. हे जर ट्रिक केली ना मित्रांनो, तुमची कोंबडी सर्वच्या सर्व अंड्यांमधून आरामात पिल्ले काढेल मित्रांनो. अशा पद्धतीने आपण तिथे अंडे ठेवणार आहोत. आणि ह्या प्रकारे जर तुम्ही ट्रिक केली मित्रांनो तर तुमची कोंबडी पण संपूर्ण अंड्यातून पिल्ले काढेल.
आपल्या कोंबडीने मित्रांनो चौदा अंडे दिले होते. आपण पाहूया एकवीस दिवसानंतर किती पिले निघतील. अशा प्रकारे आपल्याला कोंबडीला तिथे ठेवायचं आहे. ती ॲटोमॅटिकच बसेल मित्रांनो, कारण ती खुडूक झालेली आहे. जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता मित्रांनो, ती ॲटोमॅटिकच बसली आहे. धन्यवाद.